नमस्कार मंडळी, मी सायली स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा वगैरे झाली आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला अगोदर आठवण झाली की आज गणेश चतुर्थी आहे, तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे घरी, तर आमचा दिवस त्याच्यातच जाणार आहे. आज गणपती बाप्पांसाठी मस्त मोदक वगैरे बनवावे लागतील आणि तयारी करावी लागेल. मस्त गणपती बाप्पांचं आसन वगैरे बनवावं लागेल. अजून ठरवलं नाही कुठं बसायचं आहे, काय बसवायचं आहे गणपती बाप्पा. आता आज थोडंसं बघू, संतोषला विचारते कुठं काय बसायचं आहे, मग तयारी वगैरे करू, मग बाप्पांना घरी घेऊन येऊ, मग बाप्पांना त्यांच्या स्थानावरती बसून देऊ. चला आज काय काय घडतं दाखवतेच मी तुम्हाला. तसं अगोदर स्वयंपाक बनवून घेते. तर मला आज डाळ भात आणि वालाच्या शेंगा करायच्या आहेत, त्यासाठी मी इथं डाळ भात टाकलाय दोन एकत्र आणि वालाच्या शेंगा मिठामध्ये अगोदर उकडून घेते, मग त्यांना फोडणी वगैरे देते. आणि माझे इथं भांडे बाकी आहे, थोडे भांडे घासून घेते एकदा. भांडे घासून झाले की तोपर्यंत डाळ भात शिजेल, मग डाळीला फोडणी वगैरे देते. चला सकाळी सकाळी मस्त मम्मी शेपूची भाजी घेऊन आले कुठून तरी, पण आता मी वालाच्या शेंगा करते, तर शेपूची भाजी संध्याकाळी बनवून आता वालाच्या शेंगाच बनवते. वालाच्या शेंगा इथं तेलात आणि मिठात मस्त उकडून घेतलाय, आता याला फोडणी देऊन घेते. वालाच्या शेंगा पण झालंय बनवून, मस्त डाळ पण झाली बनवून. इथं स्वयंपाक तर झालाय माझा, आता मस्त कपडे वगैरे धुवून घेते आणि नंतर मग जेवण करू, उपवास सोडू, कारण की काल हरतालिकेचा उपवास, रात्री पण काही खाते नाही, तो पूर्ण दिवसभर पकडता एकादशीसारखा. तर मग अगोदर पटकन कपडे धुवून घेते. आत्ताच धुणं वगैरे धुवून झालं आणि जेवण पण झालं, भांडे वगैरे सगळं आवरलं. आता थोडासा आराम करते. बघा राहिलेल्या मुगाच्या शेंगा तोड राहिल्या मम्मीन त्या. निघत आहे काही? तुम्ही काय माझ्या ब्लॉगमध्ये येणार ना की बा किती लाजू राहिले. हे लाजण्यामागचं कारण काय सांगा?
मला पाय किती लोकांनी
एवढं लाजण्यामागचं कारण काय?
काहीच नाही.
मग एवढं का म्हणून लाजू राहिले? आ? पाहू द्या नर्मदेचा गोटा कसा झालाय. नर्मदेचा गोटा खाताय, रताळ्याचा शिरा टक्कल छान दिसतंय. हा मी झाडांची अरेंजमेंट केलेली यांना आवडत नाही. हे बघा आता यांनी इथं ठेवलं हे झाड, मी इथं वर ठेवलं होतं, त्यांनी खाली ठेवलं, मनी प्लांटचं वर ठेवलं. तुम्हाला मी झाडांची अरेंजमेंट केलेली आवडत नाही का?
तुला कळतं का ते रबर प्लांट आहे ते वर कसं वाटतं आणि हे हँगिंग प्लांट वरून खाली खाली चांगलं वाटेल ना. हे कसं वर, तर हे खाली ठेवायचं प्लांट आहे का वर ठेवायचं प्लांट आहे? म्हणजे मी ठेवलेलं चालत नाही.
साफ केलं की
संतोषचे चालू आहे पाईप फिटिंग, पप्पाच त्यांचं चालू आहे पाईप लावायचं काम. आम्ही त्या दिवशी ते पाईप बांधले होते, इथून घेऊन ते इथं लावताय. आणि आम्ही चाललोय आमचे कॅरेट आणायला. ते कॅरेट तिकडं ठेवले, ते कॅरेट घेऊन येतोय. मम्मी, संतोष आणि याच्यात कॅरेट ठेवले, हे कॅरेट घेऊन जायचे घरी. आपले सफेद आहे का? मम्मी इथून शोधून देत आहे आमचे कोणते कोणते आहे आणि आम्ही घेऊन चाललोय. हे बघा इथं आणून ठेवले, आता हे घरामध्ये नेऊन ठेवायचे.
नाही 6 ना ते 28 2 3 34 कॅरेट.
ए काळू काय करतोय? हाय. गणपती बाप्पाने बसवायचा का?
हो
मग तयारी नाही केली गणपती बाप्पाची?
तयारी झाली सगळी.
काय तयारी झाली?
हो सगळं झालंय.
कुठे चला मला दाखवा बरं एकदा.
गणपती ठेवून द्यायचे.
चला. यांना मारायचंय ओळ्याला औषध, त्याचीच तयारी चालू आहे.
मॅडमचा साफसफाई मोड ऑन झालाय.
हे पुसलंच नव्हतं लय दिवसाचं, मग पुसून घेते आता. आज गणपती बाप्पा येणार आहे ना आपल्या घरी.
ओके. हां काय म्हणते?
त्यांना फिरायला जायचंय ना, त्याची तयारी केली त्यांनी. मम्मी मध्ये जेवायला जाऊन बसले. कसं वाटतंय?
काय
मम्मी मध्ये जेवण करू राहिले. अजून भाकर गोड लागत असन.
गोडच एकदम.
बनवलंच मी. हे चालले गणपती बाप्पा आणायला. कुठं चालले बाप्पा आणायला? गणपती बाप्पा आणायला कुठं चालले? <laughs> बरं लवकर या मग घेऊन. संतोष ते तर गेले गणपती बाप्पा आणायला, तोपर्यंत मी मोदक वगैरे बनवून घेते पटकन. मोदकांसाठी तर गव्हाचं पीठ मळून ठेवलंय मस्त. खिरापतीसाठी खोबरं किसून घेतलंय. आता मस्त ही खिरापत बनवून घेते, मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घेते अजून. चला हे बघा गणपती घेऊन आले.
येवल्याला चाललो.
तुम्ही म्हणे 10 मिनिटात येतो, 10 मिनिटात कवच होऊन गेले.
तुला म्हणलं ना येवल्याला चाललो, येवल्यालाच गेलो मग.
मोदक झाले, गणपती बाप्पाला नैवेद्य झालं तरी तुम्ही येईना.
असं ते गेलं का माणूस मग शहाणा होतो गेलं.
तुम्ही 10 मिनिटात म्हणले होते म्हणून. मम्मी पूजा करते गणपती बाप्पांची.
नाही येतं तिकडे एक दिवस चक्राला, मग पाहू आपण काय काय नाही. बरं बरं चालेल, पण त्याच्याकडून हे राहत नाही ना, रेडी नाही राहत वाटतं.
आता गणपती बाप्पा आम्ही जेव्हा स्थापन करू तेव्हाच त्यांना बघा.
बरं एक दिवस मला
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तयारी चालू आहे गणपती बाप्पा बसवायची.
किती झालं असतं इथं, काहीच तयारी नाही.
<laughs> तयारी करायला जागाच नाही. गणपती बाप्पांना तर आणलंय घरी, पण त्यांना अजून बसवायचं त्यांच्या जागेवरती. तोपर्यंत मग मस्त मी फ्रेश वगैरे झाले, माझं आवरलं आणि संतोष थोडंसं डेकोरेशन करताय. आम्ही जास्त काही डेकोरेशन नाही केलं, कारण की आमच्या घरात डेकोरेशन करायला जागा नाही आहे. मग आम्ही तिथं आमच्या TV युनिटवर तर बसवणार आहे. चला तुम्हाला दाखवते कुठं बसवणार आहे. छोटंसं डेकोरेशन केलं आहे.
अजून ठेवलाच नाही काय.
कसं केलं मग आम्ही डेकोरेशन? <laughs> आमच्याकडे ठेव गणपती बसवायला दुसरीकडे जागा नाही, आम्ही इथंच बसवणार आहे. छान वाटतंय ना? आले गणपती बाप्पाचं फेवरेट म्हणजे दुर्वा आणायला आणि ते आघाड्याचं पानं. गणपती बाप्पांचं मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फायनली आमचे गणपती बाप्पा बसले त्यांच्या जागेवर. गणपती बाप्पा तर बसले. चला मी मस्त प्रसाद घेऊन जाते त्यांचा. पाणी पण घ्यावं लागेल.
ते बंद कर ना, ते राहणार.
मोदक. गणपती बाप्पांची पूजा करताय मम्मी. तुमची झाली का हो? ते करताय
की जय
तातू इथं घ्यायला लावली उदबत्ती. नवा मुहूर्त, नवा गणपती.
ना. थोडं शिकणं काय म्हणणार आहे?
उड आणायचं नाही रे.
पप्पाला टोपी द्या.
हे असं.
देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री आकाशमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव.
भारी झालं.
लोटांगण वंदिन चरण डोळ्याने पाहिलं तुझे, प्रेमी आरतीन अनंत पूजन, भावे वाळे महेव नाम. हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आरती तर झाली आहे, आता प्रसाद घ्यायचा सगळ्यांना.
मग
प्रसाद देऊ राहिले सगळ्यांना आता. दोन दोन मोदक द्या.
नाही, एक एकच घेतो.
गोड येते नाही का?
गुळमट गुळमट गुळमट.
गुळमट मोदक नाही आवडत.
गोड गोड.
एक खरट करायला पाहिजे होता.
गोड. तिखट करायची.
आता मला
झाकून ठेव बरं पण प्रसाद.
गणपती बाप्पा मोरया.
पा मोरया. आत्ताच आमचं गणपती बाप्पांना बसून झालं, पूजा वगैरे सगळं झालं. आता मला स्वयंपाक करायचा आहे. तर मी आज शेपूची भाजी बनवते, पोळ्या आणि मम्मी त्यांसाठी बाजरीच्या भाकरी. तर शेपूची भाजी माझी तर रेडी झाली. पोळ्यांसाठी तर पीठ मळून ठेवलंय. आता मी पोळ्या बनवून घेते. स्वयंपाक तर झालाय माझं बनवून, आता जेवण करायचं. आत्ताच जेवण वगैरे झालं मस्त, सगळ्यांचं जेवण झालं. आज सगळे सोबत जेवले. संतोष काय लेट नाही जेवले, त्यांना सुट्टी होती, मग त्यांचं पण लवकर आवरलं. मग सगळ्यांचं जेवण सोबतच झालं. माझं पण सगळं आवरलं, भांडे, किचन, हे बघा सगळं मस्त आवरलंय. आता मी थोडीशी चक्कर मारते बाहेर. संतोषला आहे मी बघते, त्यांना घेऊन जाते चक्कर मारायला.
येस कुठे आहे त्या किटल्या कुठे?
हे बघा मस्त TV पाहू राहिलं मम्मी द्या.
किटल्या कुठे आहे
दिलं ठेव द्या.
ते पप्पा बघा किती मस्त दिसतंय.
तवा भांडी ठेवून.
आणि सोबतच यांचं TV पाहायचं काम चालू आहे. काय करताय हो?
त्या?
काढायचं
का बरं
काढायचं असं
डोक्याला लावायला?
अंगावर चिटकायचे,
हे असं काम लय भारी आता आम्हाला हो.
अंगावर चिटकायचे,
ठीक आहे,
तिकडे जे करता येईल बघत ना.
तुम्ही सांगितलं असं तर आत्याने रिकाम्या वेळ तेवढं करून ठेवलं असतं.
आता लय आवडत का असं साड्यांचे लेस करायला
ते परत ते नाही का ते फोडायचं नाही का, ते फोडायला काय म्हणते ते,
ते टुकटुक वाजायचं.
रॅपरचे ते बबल रॅपर
ते
हा ते फोडायला आवडत आत्याला. साडीचे लेस 400 काढले का मग काढले पण
DIY बनत असलं का?
काय
DIY, do it yourself.
यांना मोजायला लावलं होतं, मम्मीनं मोजले आणि आत्यांनी मोजले. किती भरले आत्या तुमचे? 31.
एक जास्त आधी
तुमचा एक कमी. खाऊन नाही घेतला, खाऊन नाही घेतला ना एखादा?
मग त्याला काय करायचं, आणायचं कुठून? हा काच खाल्ली. अरे आता लोक बोलतात, आताच काय हिशेबाच काय, आत्याला हिशेबाच आपण अर्ध्याची
तुम्ही कसं मोजला असेल मी सांगू का? 10 10 करून.
5 5 10 10
तीस तीसचे
काय
तीस तीसचे गट्टे गेले.
ते तिचे गट्टे केले.
तीन
तुला काय वाटतं? मम्मी मम्मी अडाणी काय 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 व्हिडिओ काढायला कोणी
एक 10 टाकले, 100 झाले.
ए पैसे मोजतात संतोष, पैसे मोजतात
30 मोजले.
4.
सुद्धा ती अशी करते, गट्टे गट्टे करती.
हा पैसे गट्टे गट्टे करून मोजे त्या.
हा हा, 100चे 200चे असे गट्टे करून मोजी ती.
अगं मग आता आडाने माणसाच काम कसं.
तुमचे मोजायचे असेल ना त्यांच्याकडे जा
हा एवढे बिया लावायचे.
मी तिथं असतो मोजायला, म्हणून तिला माहिती आहे ना.
असं.
कलर काय
राणी कलर
ऑनलाईन झाडांचं बी घेतलंय, ते सांगू राहिले मम्मीला कोणतं कोणतं आहे.
सॉरी, हे आंबाड्याचं आहे, लाल आंबाडा. ही सदा फुली वेगवेगळ्या कलरची आणि ही केसरी पेपरमिंट लावायचं या सगळ्या जमिनीत.
एवढे सगळे बी आणले आम्ही, हे बघा ते सगळे लावायचे आहे. लहान पोरांचे खेळ चालू आहे. लहान पोरं अशी खेळत नसते गोलीन त्या.
अगं मग लहानच आहे आमच्या बाई. हा आमच्या बाई लहान आहे,
छोटे छोटू
त्यांना पोरग झालं तरी ते लहानच पोरग मोठं होईन.
मग आता तुझ्या ऐका तुला काय नाही बाई
लहानच म्हणून त्याला आम्ही आता त्याला मोठं कसं काय म्हणणार?
किती मोठी झाली तू?
आता मी नांदायला यायले, ते कुठं नांदायला जायले का?
अगं नाही, पण
आता तुम्हाला
नाही गेलं, पण मग आता कसं राहत
मला काय म्हणायचंय, हा
तू किती मोठी झाली? छमडीत राहशील ना.
मा नावच छकुली,
असं ते लहानच म्हणणार ना.
पण तुमचं नाव चेंज केलं ना.
छकवातच होती सगळे.
तुम्हाला कोणी आता गोटू म्हणत नाही ना, खुशीन द्या काय तुम्हाला म्हणत्या गोट मामा.
तो बाबा यायचं नाही
हा तसं.
तसं
असं.
का रे?
टीव्ही पाहत होते सगळे. झाला टीव्ही पाहून मग सगळ्यांच्या मालिका पाहून झाल्या. मी पण बघत होते मम्मी त्यांसोबत टीव्ही. चला आता मस्त झोपून घेऊ. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.